महाविद्यालयात झालेल्या ओळखीतून कर्नाटकच्या एका तरुणाने लग्नाचे आमिष दाखवून तरुणीवर अत्याचार केले. त्याचे व्हिडिओ चित्रीकरण तिच्या होणाऱ्या नवऱ्यास पाठवून तिचे लग्न मोडले. या प्रकरणी अंकित देसिंग राठोड वय पंचवीस, राहणार निंबाळ, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर याच्या विरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पीडित तरुणीने फिर्याद दिली आहे. अंकित हा शहरातील एका महाविद्यालयात शिकण्यास होता. तेथेच शिकणाऱ्या फिर्यादीशी त्याची ओळख, त्यानंतर मैत्री झाली. दोघांनी एकमेकांना मोबाईल क्रमांक दिल्यानंतर ते सोशल मीडिया व संदेशद्वारे संवाद साधत होते. फेब्रुवारी महिन्यात फिर्यादीच्या वाढदिवशी भेटवस्तू देण्याच्या बहाण्याने त्याने तिला शहरातील बस स्थानक परिसरात बोलावले. तिला लॉजमध्ये नेऊन लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केले. त्याचे व्हिडिओ चित्रीकरण केले. तेथून जाताना त्याने तिचा मोबाईल व सिम कार्ड भेट म्हणून दिले. त्यानंतर जुलै महिन्यात त्याने तिच्या होणाऱ्या नवऱ्याला सोशल मीडियातून लॉजमधील अत्याचाराचे चित्रीकरण पाठविल्याने तिचे ठरलेले लग्न मोडले. त्यानंतरही त्याने तिच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. याबाबत फिर्यादीने त्याच्या घरी जाऊन माहिती दिल्यानंतर त्याच्या भावानेही तिला धमकी दिली. या प्रकरणी पोलीस निरीक्षक विकास देशमुख तपास करीत आहेत.